दरम्यान कांदा निर्यातबंदी विरोध केलेल्या आक्रोशाच्या दबावामुळे निर्यातबंदी उठवली हा विजय असल्याची प्रतिक्रिया शरद पवार गटाचे खासदार Amol Kolhe यांनी दिली. दरम्यान कांदा निर्यातबंदी उठवण्यात उशीर झाल्याची खंत देखील त्यांनी व्यक्त केली. तर कांद्याची नेमकी आकडेवारी समजल्यानंतर निर्यातबंदी उठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये निवडणुकीचं कुठलंही कारण नाही असं भाजपचे नेते पाशा पटेल यांनी म्हटलंय.
हा नक्कीच एका अर्थी विजय आहे, परंतु केंद्र सरकारनं हा निर्णय घेत असताना काहीसा उशीर केलाय, ही सुद्धा गोष्ट नमूद करावी लागेल. केंद्र सरकारनं सर्वसामान्य शेतकऱ्यांची ही बाजू ऐकली याबद्दल धन्यवाद, परंतु त्याचवेळी महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं दोन हजार कोटी रुपयांचं नुकसान आपण आपल्या या तुघलकी निर्णयानं केलेलं आहे.
गरजेपेक्षा चार लाख मेट्रिक टन कांद्याचं उत्पादन जास्त झालेलं आहे. आकडेवारीमध्ये घोळ झालेला आहे. मी स्वतः आदरणीय पियुष गोयल साहेबांना ही आकडेवारी सांगितलेली होती, पत्रसुद्धा त्यांना दिलेलं होतं. ती खातरजमा अधिकाऱ्याच्या माध्यमातून पुन्हा केल्यामुळं हा निर्णय झालेला आहे. निवडणुकीला भिवून हा निर्णय झालेला नाही.